आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी राजकीय बातमी समोर येते. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवारांच्या भेटीला त्या पोहोचलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत अंजली दमानिया चर्चा करणार आहेत. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी अंजली दमानिया करणार आहेत. धनंजय मुंडे यांच्या संदर्भातला विषय अंजली दमानिया यांनी गेल्या अनेक दिवसांपासून लावून धरलाय आणि त्यांनी आता Ajit Pawar यांची त्या भेटीला पोहोचल्या. तर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी अंजली दमानिया Ajit Pawar यांच्याकडे करणार आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी त्यांना भेटीसाठी वेळ दिली. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत लाईव्ह जोडलेले आहेत. चेतन, गेल्या अनेक दिवसांपासून अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड बीडचं संपूर्ण संतोष देशमुख प्रकरण लावून धरलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर आता अंजली दमानिया यांनी Ajit Pawar यांची भेट घेतलेली आहे. कोणकोणत्या महत्त्वाच्या आणि इतर विषयांवर चर्चा होईल?
जगदीश, आपण पाहिलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात पहिल्या दिवसापासून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया ज्या आहेत तो हा मुद्दा जो आहे तो त्यांनी लावून धरलेला आहे.
हो
अनेक खुलासे जे आहेत, अनेक व्हिडिओ जे आहेत ते त्यांनी ट्विट करत खरं तर प्रसारमाध्यमांच्या समोर आणले होते आणि आज देखील अनेक पुरावे घेऊन, एक मोठी फाईल घेऊन अंजली दमानिया ज्या आहेत या उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या भेटीसाठी त्यांच्या देवगिरी या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. आपण पाहिलं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये वाल्मिक कराड जो आरोपी आहे त्याच्यासह इतर जे आरोपी आहेत यांच्या विरुद्ध देखील मोठे प्र मोठ्या प्रमाणात पुरावे जे आहेत ते अंजली दमा अंजली दमानिया यांनी पुढे आणले होते. अशाच पद्धतीची एक मोठी फाईल जी आहे ती आता धनंजय मुंडे यांच्या विरोधातले जे पुरावे आहेत त्या घेऊन अंजली दमानिया जे आहेत ते आता Ajit Pawar यांच्या भेटीला दाखल झालेले आहेत. खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये अंजली दमानिया यांचे जे आता हे पुरावे आहेत या पुराव्यांच्या माध्यमातून खरं तर नेमकं काय पुढे येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जी आहे ती सातत्यानं अंजली दमानिया ज्या आहेत त्या करत आहेत आणि याच मागणीसाठी खरं तर ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
जी.
आणि अनेक पुरावे जे आहेत ते
दरम्यान चेतन, गेल्या काही दिवसांपूर्वी अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे हे मंत्री आणि आमदार असताना सुद्धा एका खाजगी कंपनीमध्ये वाल्मिक कराड याला पार्टनर कसे राहिले होते असा आरोप केला होता. त्या पार्श्वभूमीवर ही भेट आहे. सोबतच संतोष देशमुख हत्या प्रकरणी कारवाईला अधिक वेग यावा आणि यातील जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी सुद्धा मागणी अंजली दमानिया करू शकतात.
जी आपण पाहिलं तर अनेक मुद्दे आहेत, अनेक कागदपत्र आहेत, अनेक कंपनीचे कागदपत्र खरं तर घेऊन अंजली दमानिया जे आहेत ते या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. त्यांनी खरं तर वेळ मागितली होती Ajit Pawar यांच्या भेटीसाठी. यापूर्वी देखील आपण पाहिलं तर त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची देखील भेट घेतली होती आणि त्यानंतर आता त्या उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या भेटीला दाखल झालेल्या आहेत. ही भेट खरं तर सात वाजता नियोजित करण्यात आली होती. Ajit Pawar यांनी त्यांना भेट भेटीची वेळ जी आहे ती दिली होती. मात्र आपण पाहिलं तर वाल्मिक कराड ज्या कंपनीमध्ये धनंजय मुंडे यांचा सक्रिय सहभाग कशा पद्धतीने आहे याच्या संदर्भात खरं तर हे पुरावे जे आहेत हे पुरावे घेऊन आता अंजली दमानिया ज्या आहेत त्या Ajit Pawar यांची भेट घेत आहेत.
जी चेतन, या भेटीनंतर अंजली दमानिया माध्यमांशी बोलतील, तुम्ही यावर लक्ष ठेवून राहा.
जगदीश.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.